एक ब्राह्मण राहतोय, त्याचं नाव आहे बिंदुक. आणि हा जो बिंदुक आहे ना, हा ब्राह्मण आहे. काय बोलले मी? नावाने ब्राह्मण आहे, पण त्याचं कुठलंही कर्म त्याच्या ब्राह्मण पोशाखाला किंवा त्याच्या कुलाला शोभणार नाही. ब्राह्मण कुलात जन्माला आला, पण कर्म मात्र ब्राह्मणाचं नाही. त्याच्या जीवनामध्ये त्रिकाल संध्या नाही. शास्त्र सांगते ब्राह्मण कोणाला म्हणावं? फक्त पोशाख घातला आणि मंत्र पडले म्हणजे ब्राह्मण नाही होत. हो, शास्त्र सांगताय ब्रह्म जानाती इति ब्राह्मणः. ज्याने खऱ्या अर्थाने ब्रह्माला जाणले ना, तो खऱ्या अर्थाने ब्राह्मण आहे. मग तो शूद्र असेल, वैश्य असेल किंवा क्षत्रिय असेल, पण ज्याने ब्रह्माला जाणलंय, ज्याला ब्रह्मतत्वाचा साक्षात्कार झालाय, तो खरा ब्राह्मण आहे. हा जो बिंदुक आहे हा ब्राह्मण कुलात जन्माला आला, पण कर्म ब्राह्मणाचं नाही. हा बिंदुक हा अधर्माचं आचरण करतोय. आणि जो व्यक्ती या मनुष्य देहामध्ये येऊन अधर्माचं आचरण करतोय, अधर्माला खतपाणी घालतोय, त्यालाच अधर्मी म्हटलं जातं, बिंदुक म्हटलं जातं. शिवमहापुराणामध्ये एकच आहे बिंदुक, का तो अधर्माचं पालन करतो. पण हल्ली समाजामध्ये असे घरोघर बिंदुक जन्माला आले की जे अधर्माला खतपाणी घालतात. आपण हिंदू आहे, आपलं कर्तव्य आहे, आपण आपल्या धर्माचं संगोपन केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी रसातळाला गेलेला आपला हिंदू धर्म अगदी वरती आणला आणि आपल्या स्वाधीन केला, जाता जाता आणि तो धर्म त्याचं रक्षण करण्याकरता त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी स्वतःचा विचार केलेला नाही, स्वतःच्या परिवाराचा विचार केलेला नाही, फक्त धर्माकरता जगले. आणि तो धर्म आजच्या मितीला हा रसातळाला चाललाय. याच हिंदू धर्मामध्ये, याच परम पवित्र महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र सामान्य भूमी का आपली? ऐका दादांनो, महाराष्ट्र ही सामान्य भूमी नाही, महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे.
का महाराष्ट्र सामान्य नाही, नीट ऐका. महाराष्ट्र भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानमध्ये अनेक राज्य आहे, पण बिहार असेल, ओरिसा असेल, राजस्थान असेल, असे वेगवेगळे राज्य आहे, पण कुठल्याही राज्याच्या पुढे महा हा शब्द नाहीये, हे अक्षर नाहीये, ते फक्त महाराष्ट्राच्या पुढे आहे. का आपल्या राज्याला, आपल्या राष्ट्राला महाराष्ट्र म्हटलं जातं? याचं कारण कोणीही या आणि या भूमीमध्ये येऊन तुम्ही पोट भरा आणि मोठं होऊन जा. दुसऱ्याला मोठं करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे त्याला महाराष्ट्र असं म्हटलं जातं. महाराष्ट्र भूमी सामान्य नाही. ज्या ठिकाणी ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत जन्माला आले, ज्या ठिकाणी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे, बाबू गेनू सारखे शूरवीर महात्मे जन्माला आले, ज्या ठिकाणी जनाबाई मीराबाई सारख्या साध्वी शक्ती जन्माला आल्या, अशा पावन भूमीमध्ये बघा तुम्ही, यांनी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना, धर्मवीर संभाजी महाराजांना संस्काराचं बाळकडू, धर्माचं बाळकडू पाजून या महाराष्ट्राला अगदी अग्रगण्य स्थानी नेऊन ठेवलं. आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ असतील किंवा अहिल्यादेवी, आमच्या पुण्यश्लोक अहिल्या माता असतील, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि याच काळ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे आपलं परम भाग्य आहे, लक्षात घ्या. आपला महाराष्ट्र श्रीमंत आहे मामा. कसा आहे? आपल्या महाराष्ट्राला श्रीमंत म्हटलं जातं. का? कारण या महाराष्ट्रामध्ये, नीट ऐका, गाथा ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ, ज्ञानोबा तुकोबाराय सारखे संत, विठ्ठलासारखे भगवंत आणि वैष्णवासारखा पंथ म्हणून आपला महाराष्ट्र श्रीमंत आहे. उगाच नाही. पण याच महाराष्ट्रामध्ये आज शोकांतिका आहे. युपी सारख्या राज्यामध्ये जर एखाद्या महिलेवरती अत्याचार घडला तर जागीच त्या ठिकाणी तो मुद्दा मिटवला जातो, शूटआउट केला जातं. का? चुकीला माफी नाही. काही काही चुका जीवनामध्ये अशा असतात की त्या चुकांना माफ नाही केलं पाहिजे. आपल्या या परम पवित्र काळ्या भूमीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये बघा तुम्ही, या महिन्यामध्ये किती प्रकरणं घडली, पण अजून कुणालाही शिक्षा झालेली नाही. ही महाराष्ट्राची आजची सध्याची अवस्था आहे.
हे घडता कामा नये. आपल्या हिंदूंमध्ये एकी पाहिजे, आपण एक झालो पाहिजे. कुणी यावं आणि आपल्याला टिचकी मारून जावं एवढे अनपड आणि अज्ञानी आपण नाही. आपल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त सळसळत आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नाही महाराज, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण एकत्रित आलं पाहिजे. हिंदूंनी जोपर्यंत हिंदू एकत्र येत नाही ना, तोपर्यंत आपली प्रगती होणे शक्य नाही. आणि आपला वीक पॉइंट आहे, आपण दुसऱ्याचं जास्त ऐकतो. आपण आपल्या मनाने काम करत नाही, दुसऱ्याचं ऐकतो. आणि आपल्याला जर कोणी गोड बोललं ना, मग आपण त्याचे होऊन जातो. पण असं घडता कामा नये. आपण आपण स्वतंत्र विचारावरती, आपण आपल्या विचारावरती असं दृढ राहिलं पाहिजे. आपल्या धर्माबद्दल आपल्याला कळवळा पाहिजे, धर्माबद्दल आपल्याला जाणीव असावी. आपला धर्म रसातळाला जाता कामा नये, हे प्रत्येक हिंदूचं आद्य कर्तव्य आहे. आपण आपला धर्म जोपासला पाहिजे. जे पूर्वजांनी सांगितलं त्यांच्या मार्गावर जाणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण या पवित्र हिंदुस्थान सारख्या राष्ट्रामध्ये, देशामध्ये जन्माला आलो. कोणता हिंदुस्थान? ज्या देशामध्ये गायीची पूजा केली जाते, ज्या देशामध्ये वृक्षांची पूजा केली जाते, ज्या देशांमध्ये नद्यांची पूजा केली जाते, ज्या देशांमध्ये ग्रंथाची पूजा केली जाते, ज्या देशांमध्ये जन्म देणाऱ्या माय बापाची पूजा केली जाते, अशा पवित्र देशामध्ये आपण जन्माला आलो हो. किसे कहते हैं हिंदुस्तान? ऐका, एक बार गलती करे उसे नादान कहते हैं, दो बार गलती करे उसे शैतान कहते हैं, बार बार गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, और बार बार गलतियां करके भी जिसे माफ किया जाता है उसे हमारा हिंदुस्तान कहते हैं. सामान्य राष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो, मग आपण आपल्या या हिंदू धर्मामध्ये आपल्या धर्माचं, आपल्या संस्कृतीचं रक्षण करणं हे आपलं प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. का या वर्षी 2023 ला अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं. सगळ्यांनी जल्लोषामध्ये उत्सव साजरा केला, केला की नाही? गावोगाव गुढ्या, तोरणे, मिठाई, दिवाळी साजरी झाली, आतिषबाजीनं सगळं काही उत्सव साजरा झाला.
पण ते 2023 ला घडलं, आतापर्यंत घडलं नाही. का बरं? कारण आपल्या ठिकाणी जे संघटन हवं होतं ते आतापर्यंत झालं नव्हतं. का? महत्वाचं वाक्य बोलून जाते जाता जाता. महादेव. काय आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे संघटन हवंय ते संघटन याच्या आधी झालं नाही, म्हणून अधर्मी यांनी गैरफायदा घेतला. हम हिंदुओं में इतनी ताकत है कि हम गुलाब को भी कमल बना सकते हैं. हम हिंदुओं में इतनी ताकत है कि हम पूरी दुनिया में भगवा ही भगवा लहरा सकते हैं. लेकिन क्या करें, हम हिंदुओं में इतनी ताकत नहीं, वरना अयोध्या की क्या बात है, पाकिस्तान में भी हम राम मंदिर बना देते. का? मी धर्माबद्दल बोलतेय. धर्माच्या बाबतीमध्ये जागरूक राहा. इतकं जागरूक राहायचं की कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे की तुमचा धर्म असा आहे आणि तुमचा महाराज असा आहे आणि तुमचे बुवा असे आहेत. अजिबात नाही. जिथल्या तिथं मुद्दा त्यांना रंगे हात मुद्द्यासहित दाखवून दिलाच पाहिजे. हे आपलं हिंदूंचं आद्य कर्तव्य आहे. आपण आपला धर्म जोपासला पाहिजे. हा जो बिंदू आहे ना, हा धर्माच्या विरोधात गेला महाराज. जातीनं कुळानं ब्राह्मण आहे, पण ब्राह्मणाचं एकही काम करत नाही. गायत्री मंत्र नाही, त्रिकाल संध्या नाही, काही जीवनामध्ये नाही. चुकीच्या संगतीमध्ये गेला. कोण ऐकताय ना तुम्ही सर्वजण? मी बिंदूक बद्दल बोलते. हा बिंदू चुकीच्या संगतीमध्ये गेला आणि चुकीच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर माणसाचं अधपतन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जीवनामध्ये संगती चांगली असावी. हा बिंदू चुकीच्या संगतीमध्ये गेला, चुकीच्या मार्गाला लागला, दारू पिऊ लागला, जुगार खेळू लागला, तेवढ्यावर थांबला नाही. या दोन स्टेप झाल्या की माणूस तिसऱ्या स्टेपकडे जातो. चुकीच्या मार्गाने गेला, वेश्येच्या नादी लागला. त्याची बायको चंचला मात्र धर्माचं पालन करणारी आहे, पतिव्रत आहे, पण पतीनं केलेलं वाईट कर्म ही रोज बघतीये. आणि ते बघत असताना शेवटी घरामध्ये संगत गुण का सोबत गुण? ढवळ्यापाशी पवळा गेला की नाही? वान नाही पण हा जागेत तुम्ही. संगती माणसाला घडवते आणि संगती माणसाला बिघडवते.
ती जरी पतिव्रता असेल, ती जरी धर्माचं पालन करणारी असेल, पण तिनंही एक दिवस विचार केला की आपला पती, आपण याच्यासाठी जीवन जगतोय, याच्यासाठी माहेर सोडून इथं आले, याच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलं आणि माझा पती दुसऱ्या बाईच्या नादी लागला. तिनं उलटा विचार केला, माझा पती जर दुष्कर्म करू शकतो तर मला काय हरकत आहे. संगतीचा परिणाम, घरामध्ये पतीची संगतीचा परिणाम. आणि ती स्त्री सुद्धा वाईट नादाला लागली. पुढं चालून हा बिंदू, मग असे काय चांगले मरतात का? हा, जे आईबापाकडे लक्ष देत नाही, आई वडिलांना सांभाळीत नाही, त्यांचा अपमान करतात, त्यांना घराच्या बाहेर काढतात, धर्माचं पालन करत नाहीत, सतत कटू भाषण, सतत भांडणं, स्वतः सुखाने जगत नाही, समोरच्यालाही सुखाने जगू देत नाही, असे चांगल्या मरणाने मरत नाही, हाल हालून मरतात. त्याप्रमाणे हा बिंदू सुद्धा हो दुर्गतीने मेला. आणि मेल्याच्या नंतर तो विंध्याचल पर्वतावरती पिशाच बनून भटकू लागला. पतीच्या निधनानंतर ही चंचुला आपल्या मुलाबाळांसोबत घरामध्ये राहू लागली आणि आपल्या गावातून दिंडी निघाली. मग आता शेजारची बाई जर दिंडीला निघाली वारीला, तर आपल्याला वैराग्य होतं की नाही तेवढ्या पुरतं का होईना? हा, होतं ना. हा, मग असं वाटतं कधी झेंडा घेते, कधी तुळस घेते, कधी गळ्यामध्ये टाळ घेतो आणि कधी दिंडीत जातो, वाटतं की नाही प्रत्येकाला? हा, त्याप्रमाणे तिलाही वैराग्य झालं. ती दिंडी चालली होती महाबळेश्वरला, गोकर्ण महाबळेश्वरला. महाबळेश्वरला दिंडी गेली आणि ही चंचुला त्या दिंडीमध्ये सामील होऊन महाबळेश्वरला जाते. महाबळेश्वरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मंदिरामध्ये शिवकथा चालली होती आणि कथा श्रवण करत असताना तिनं पार्वतीचं चरित्र ऐकलं. एक ब्राह्मणी स्त्री पार्वती मातेला उपदेश करत होती आणि या चंचुलेने ऐकलं की जी स्त्री पतिव्रता धर्म सोडते, दुराचाराने वागते, तिला अतिशय दुर्गतीला प्राप्त व्हावं लागतं, तिला नरक यातना भोगाव्या लागतात वगैरे वगैरे. तिनं ऐकलं आणि घाबरली. ती म्हटली आपल्याकडनं पण अधर्म घडलेला आहे, आपल्याकडनं चूक झालेली, मग याच्याकरता आता उपाय काय? भीती वाटायला लागली. एक सांगू तुम्हाला, आपण किती पापकर्म करा, मी असेल तुम्ही असेल, किती पापकर्म आपल्याकडनं घडू द्या, पण ज्या वेळेस आपण धर्ममंडपामध्ये सत्संगामध्ये येतो ना, त्यावेळेस आपलं कर्म त्या ठिकाणी आपल्याला धिक्कारत असतं.
तुम्हाला अनुभव असेल, आपलं कर्म आपल्याला धिक्कारत असतं की रॉंग कर्म आहे आपलं, आपण चुकलोय कुठेतरी, आपलं कर्म आपल्याला धिक्कारत असतं. तसं तिला आतून पश्चाताप व्हायला लागला, आता काय केलं पाहिजे म्हणे. म्हणजे कथाकार महाराज होते, त्यांच्या चरणावर गेली, नमस्कार केला, रडायला लागली, पश्चाताप होऊ लागला. महाराजजी तुम्ही सांगितलं, मी श्रवण केलं, पण सांगू तुम्हाला माझ्याही जीवनामध्ये अधर्म घडलाय, पण मला दुर्गतीला नाही जायचं, काहीतरी उपाय सांगा. त्यावेळेस त्या महाराजांनी त्या चंचुलेला सांगितलं, चंचुले तुझ्याकडनं जरी पापकर्म घडलेलं असेल, पण जर तुला त्याचा पश्चाताप होत असेल तर हेच तुझ्याकरता प्रायश्चित्त आहे. तू आता घरी जाऊ नको, इथेच राहा महाबळेश्वर मध्ये, महादेवाची सेवा कर, कथा श्रवण कर, शिवनामाचा महिमा गा. का नामाचा महिमा सामान्य नाही महाराज. मग ते नाव कोणतंही असू द्या, भोलेनाथाचं असू द्या, संतांचं असू द्या, विठ्ठलाचं असू द्या, नाम कोणतंही असू द्या, नावाचा महिमा सामान्य नाही.
घेतला घेतला विठोबाचे पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे.
क्या बात.
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेदशीलला झाली सीमा, वेदशीलला झाली सीमा. घेताना घेताना विठोबाचे, घेताना घेताना विठोबाचे. हो पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते. म्हणजे तुम्ही आहेत. हा, का घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे. आपल्या वाणीतून जर परमेश्वराचं नाम निघत असेल ना, तर आपल्या पुण्यामध्ये वाढ होते. काही काही म्हणतात, हे काय परमार्थ करायचं वय आहे म्हणतात की नाही. आता आम्ही एकादशी धरतो संस्थेमध्ये, अगदी दुसरी तिसरीची जरी.